काय चाललंय सकाळ सकाळच्याच?
नमस्कार मित्रांनो, हाय.
या या चहा प्यायला.
या चहा प्यायला. चहा करताय आम्ही.
आह. सकाळ सकाळचं काय चाललंय बघा. दिवस उजडलेला आहे, शिवम उठलेला आहे. काय चाललंय शिवम? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. काय चाललंय तुझं? बरं आहे का?
चहा झालाय आता.
चहा झालाय का?
चहा प्या आता.
सकाळ सकाळचा चहा.
हर्ष उठला का नाही?
नाही.
चहा प्यायला या म्हणा.
हा हा आलं.
या सगळी चहा प्यायला.
थंडी सुटली जास्त.
थंडी जास्त आहे. आमचा पहिलाच ब्लॉग आहे, तरी काय चुकलं असलं तरी क्षमा असावी.
शिवा चहा प्यायचा ना? वाटेन तर वाटेन की.
आ आईच्या गावात इकडची बाजू इकडे चालली लागली.
हा,
गॅस संपलाय, चुलीवर करायचे आम्हाला.
चल चालू आहे स्वयंपाक.
चहा प्या.
बघा सकाळ सकाळचा नजारा.
थंडी सुटली म्हणायचं. बघा म्हणायचं मित्रांनो, हा मित्रांनो कसे आहे, बरे आहे का?
शिवमाला चहा प्यायला.
म्हणून जातात.
शिवम बोल की, चालू केलं व्हिडिओ.
आता मी काय बोलणार? रस्ता सुटला इथं.
हा, गारठा जास्त आहे, थंडी जास्त आहे.
चहा गाळलाय ना बाबा.
दाखवा लागते सकाळ सकाळचा नजारा युट्यूब फॅमिलीला. पहिलाच ब्लॉग आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
नाही करायला.